बडनेरावरून पाच किलोमीटरवर असलेलं पाच हजार वर्षापूर्वीचं हे पुरातन मंदिर तुम्ही पाहिलंय का?
तर नमस्कार, मी शिवम देशमुख. अँशियंट टेम्पल सिरीजच्या एपिसोड इलेव्हन मध्ये आपण आलो आहे कोंडेश्वर संस्थान इथे.
या मंदिराचा इतिहास अतिशय पुरातन आहे. पाच हजार वर्षापूर्वी विदर्भाच्या राजाने कौंडिन्य ऋषीकडून या शिवलिंगाची स्थापना करून घेतली. कौंडिन्य मुनीच्या नावावरून या महादेवाला कोंडेश्वर असे नाव सुद्धा मिळाले.
तसेच अकराव्या शतकातील राजसत्तेच्या काळात त्यांचे पंतप्रधान हेमाद्री पंत यांनी राजसत्तेच्या खर्चाने पंधरा फूट उंचीचे श्री कोंडेश्वराचे हेमाडपंथी रचनेने मंदिर बांधून दिले. भोसले घराणे व माधवराव पेशवे यांनी मंदिराची जोपासना केली. या काळात कोंडेश्वराचे महत्व सुद्धा वाढले आहे.
तसेच काशी, प्रयागराज, ओंकारेश्वर व अन्य स्थानावरून इथे शिवभक्त, ऋषीमुनी, साधू संत येत असतात. तसेच कोंडेश्वर या मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या पुस्तकामध्ये सुद्धा मिळून जाईल.
तसेच या मंदिरात आल्यावर तुमचे बाराही ज्योतिर्लिंगाचे दर्शन सुद्धा होणार आहे.
तसेच तुम्हाला पार्वती माताची ही सुंदरशी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल. या मंदिराची अजून एक विशेषता म्हणजे इथे असलेली या हत्तींची संख्या एका बाजूने मोजल्यावर वेगळी येणार आणि दुसऱ्या बाजूने मोजल्यावर वेगळी येणार. मंदिराच्या समोरच तुम्हाला कैलास टेकडीवर जाण्यासाठी हा मार्ग सुद्धा दिसेल. वर आल्यावर तुम्हाला अजून एक शिवाचं मंदिर सुद्धा पाहायला मिळेल. मंदिराच्या आत आल्यावर तुम्हाला सजावट केलेलं हे सुंदरसं शिवलिंग पाहायला मिळेल.
तर कसं वाटला आजचा भाग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.